मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत. आज तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी घेऊन आलोय. जर तुम्ही निराधार योजनेच्या पैशांची आतुरतेने वाट पाहत होते, तर तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण सुरू झाल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे.
मंडळी, शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर नुकतीच एक महत्त्वाची सूचना आली आहे. या सूचनेनुसार आज अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत डीबीटी प्रणालीवर म्हणजेच पैसे वाटपाच्या सिस्टीमवर काम सुरू करण्यात आलंय. जेव्हा हे पोर्टल अपडेटसाठी किंवा कार्यवाहीसाठी बंद असते, त्याचा सरळ अर्थ असा होतो की शासनाकडून पैसे सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आता तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की नेमके पैसे खात्यात कधी जमा होणार? तर लक्षात घ्या, ही प्रोसेस सुरू झाल्यामुळे पुढच्या दोन ते तीन दिवसांत म्हणजेच एकोणीस, वीस किंवा एकवीस नोव्हेंबर पर्यंत टप्प्याटप्प्याने सर्वांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. कदाचित काहींना आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंतच पैसे जमा झाले असा मेसेज सुद्धा येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रकमेचा. बरेच जण विचारत आहेत की दिव्यांग लाभार्थ्यांना पैसे पंधराशे रुपये येणार की पंचवीसशे रुपये? तर बघा, ज्या लाभार्थ्यांना मागच्या वेळी वाढीव रक्कम किंवा पंचवीसशे रुपये मिळाले होते त्यांना तेवढीच रक्कम मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना पंधराशे मिळत होते त्यांच्याबाबत काय निर्णय होतोय हे पैसे जमा झाल्यावरच कळेल. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय.
तर मंडळी, ही महत्वाची माहिती आपल्या गावातील गरजू लोकांपर्यंत, आजी आजोबांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही आधार मिळेल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या हक्काच्या Aman Mohanawale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.